नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंद्रपूर जिल्ह्यात आपला मोठा झटका, सुरज शाहा व सुमित हस्तक यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शिवसेना जिल्हा प्रमुख नितीन मत्ते यांच्या मार्गदर्शनात आज आप पक्षाचे चंद्रपूर जिल्हा उपाध्यक्ष सुरज शाहा व युवा जिल्हा उपाध्यक्ष सुमित हस्तक यांनी आपच्या वरोरा तालुका अध्यक्ष गौरव मेले, वरोरा व भद्रावती तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत शिवसेना पक्षात प्रवेश केला असल्याचे ताजे वृत्त आहे. दरम्यान या प्रवेशामुळे शिवसेनेला अधिक बळकटी मिळेल व युवा कार्यकर्त्यांचा पक्षाप्रती उत्साह अधिक वाढेल, असे सुरज शहा यांनी म्हटले आहे. शिवसेना पक्ष प्रवेशाच्या वेळी राज्याचे मंत्री संजय राठोड, आमदार मीनाक्षीताई कायंदे, आमदार कृपाल तुमाने, पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव व अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. उपमुख्यमंत्र्यांनी या दोन्ही युवा नेत्यांचे स्वागत करत त्यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्याचे कौतुक केले. भविष्यात शिवसेनेच्या माध्यमातून लोकहिताचे कार्य करण्यासाठी त्यांनी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. किरण साळवी, सुवर्ण भारत न्यूज प्रतिनिधी.